देशमुख यांच्या अतिशय अमानवीय युतीच्या नंतर हा जो सर्व पक्षीय मोर्चा या ठिकाणी आपण सर्वजण आलेलो आहोत त्यानिमित्त या ठिकाणी उपस्थित आपल्या सर्वांचं समाजभूषण आदरणीय मनोजदादा धरंगे पाटील या ठिकाणी छत्रपती राजारामांचे वंशज आणि आमच्या पालक आमच्या सर्वांचा आदरणीय दैवत राजे या ठिकाणी आलेले आहेत राजे छत्रपती संभाजी महाराज आणि या ठिकाणी उपस्थित दादा तसेच आमदार अभिमन्यू पवार साहेब मला वाटतं जिल्ह्यातले तर सगळेच आहेत नरेंद्रजी आदरणीय आव्हाड साहेब सॉरी ते आमच्या सर्वांमध्ये ज्येष्ठ आहेत चूक भूल क्षमा असावी नाही आमदारकीमध्ये आणि मंत्रिपदाचा हिशोब केला तर तुम्ही आमच्यापेक्षा शक्यतो खेळचे बाबा आले असतील ना तर सर... नाही काकाजी आलेले आहेत तर हा आणि सन्माननीय मोहनराव नरेंद्रजी पाटील मोहनरावजी जगताप हा जवळ मोहनरावजी जगताप मेहबूब भाई तसेच या ठिकाणी माजी आमदार खेज या ठिकाणी ठोंबरेताई आलेले आहेत आणि आमचे प्रदेशाध्यक्ष का काकडे साहेब आहेत स्वारी जिल्ह्याचे क्रमांक एक चे व्यक्ती आहे बजरंगराव सोनवणे साहेब खासदार आणि या ठिकाणी उपस्थित दीपक भाऊ आमचे पॅन्थर सेनेचे अध्यक्ष आणि परमेश्वरराव सातपुते आणि या मतदारसंघाचे प्रतिनिधी श्री संदीप भैया साहेब आदरणीय आडसकर साहेब या ठिकाणी मागे बसलेत रमेश भाऊ पोकळे पाठीमाग बसलेले आहेत आमचे सतीश आबा सुद्धा या ठिकाणी आलेले साताऱ्याचे महेशी आमदार माझे मित्र आहेत ते राजांच्या बरोबर आलेले आमचं सर्वांचं आदरस्थान असलेलं घर आहे तेव्हा मी अधिकच काही न बोलता मी जरा माझा पीए हिथे येऊन बसलं तर बरोबर आदरणीय मेटे साहेब ज्यांनी आम्हाला राजकारणामध्ये निश्चितपणे राहण्यासाठी खूप चांगली मदत केली त्या आदरणीय ज्योतिताई मेठे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि चुकून माझ्याकडनं नाव राहिलं ज्योतिताई स्टेज वरून खाली उतरल्यावर चप्पल काढून एक गुपचूप हाना तरी सुद्धा मला राग येणार नाही परंतु मेटे साहेबांचं नाव घेणं हे क्रमप्राप्त आहे आणि या ठिकाणी काय कोण मर्डर चुकीची हो ही कोणती पद्धत आहे तुमची माणसाला महाराज मी सभागृहामध्ये सुद्धा म्हणलंय सभागृहामध्ये सुद्धा म्हणलंय की तुम्ही गोळे घाला किमान पटकन त्याचा जीव गेला असतो तुम्ही गाडीचा टायर खाली घाला अर्पण घालायचा का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली जी राज्यघटना आहे या राज्यघटनेप्रमाणे मुंगी मारायला सुद्धा तुम्हाला अधिकार नाही पक्षाला मारायला जरी तुम्ही गेलात तर पक्षी प्रेमी आहेत आमच्या इकडचा कोणी मोर जरी मारला तरी आम्ही त्याच्यावर केस करतो मोर मारला ह्याला जेलात झाला असं आम्ही म्हणतो अरे संतोष देशमुख तीन टर्नचा आमदार होता सॉरी आम्हीच आमदार असल्यामुळे आमचं नाव हे जरा काग नाही तर उलट होत तीन टर्मचा सरपंच होता दोनदा जनतेतून आला एक वेळा बॉडीतून आला मग तीन वेळा सरपंच झालेला माणूस आणि पुढचं भविष्य म्हणजे चिंचली माळी या जिल्हा परिषद सर्कलचा तो होणारा जिल्हा परिषद सदस्य होता एवढी त्याची क्वालिटी होती एवढा सुंदर तो वागत होता मला मी एका मुलाखतीत सांगितलंय संतोष हांगे हे स्वतः म्हणले लोकसभेच्या वेळेस पंकजाताईची रॅली चालली होती लाखगाव म्हणत होतो सत्कार करू नका तरी सुद्धा तो मला नाही गावातून नाही आम्ही सत्कार करतो मतं किती होते ते रामकृष्ण हरी पण मत किती होते हा प्रश्न वेगळा परंतु माझा सत्कार करायला पाहिजे मी सत्कार करतो आणि आता नमिकामोदरांचा सुद्धा मोक प्रमुख संतोष देशमुख आहे आणि त्या भूक प्रमुखाची अशा चुकीच्या पद्धतीने जी हत्या तुम्ही केलेला तर ती कोणालाच पटलेली नाही एकाही माणसाला पटलेली नाही तरी सुद्धा तुम्ही फेसबुक व्हॉट्सअप वैशील तही जो ही आसमी नारपाळी हे कानफरात हाणले ना या कानाकडे हाण फक्त पहा पळत पळत जाते अंगात त्याच्या बिलकुल सुपारी आवडायशिवाय यांची मानगाटा नाहीत आणि काही विली येते आणि काही टाकेत सोशल मीडिया परंतु आता जे माझ्यावरती लिहिते हेच लोक मनोज दादांच्या वरती काही दिवसापूर्वी तेच नीट होते हेच त्याच्या पाठीमाग राज्याच्या मुख्यमंत्र्यांवर देवेंद्र फडणवीसांवरती सुद्धा हेच लोक लिहित होते यांनी देवेंद्र फडणवीसांना तर बुजा फरबुजा आमचा आम्ही नाही केला तर आम्ही नाही केला यांनी केला आणि तेच आज उठून मला शिवागीर मला घालाय देते याची अवकात काय त्याचे अवकात काय अरे माझे अवकात काय ऐंशी हजार मतदानांनी उघडी आणि या बीडच्या बीड जिल्ह्यात धडू भाऊ तुम्ही एक लाख बेचाळीस हजार मतांनी निवडून आले म्हणले शाही आणि तीनशे तीस बुथांपैकी दोनशे तीस बुथवर ताब्यात असतील तुमची निवडणूक आहे अरे हे काय राजासाहेब देशमुख आहे ना इथं मतदानाच्या दिवशी याला बदलित अॅडव्होकेट माधव जाधवला बदलिते पोड हे फडकत आहे त्याचा माप आर गाड्या पूजितानी सुद्धा तुम्ही बार काढता गाड्या पूजितानी परत चौका चौकात गोली मार भेजो में भेजा जो करता आहे असं कोणतं तरी सत्य काय मध्ये जाणव या बीड जिल्ह्यामध्ये गोली मार किबर मी होाराशे तेराशे लायसन्स ज्या ज्या कलेक्टरांनी दिले ज्या ज्या एसपीनी त्याला संमती दिली आणि ज्या डिवाय एसपीनी त्याला मान्यता दिली या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे असं माझं आहे अरे आम्ही पाचव्या टर्मचे आमदार झालो अजून आम्हाला सुरक्षा द्या असे म्हणायचे पाहिजे आमच्या आणि ज्या दिवशी कोणी गोळी आहे जेव्हा गोळी पे हमारा नाम को, उसको कोई भी नाही रोक सकता रे मला घाबरायचं नाही ते जे झालंय संतोष देशमुखला ज्या पद्धतीने मारलंय अरे दोन लिटर रक्त त्याच्या बॉडी मध्ये छप्पन ठोके सहा जणांचे छप्पन गुणिले सहा म्हणजे किती ठोके मारले त्याला तुमचं तुम्हीच गण पावणे तीनशे पावणे तीनशे ठोके तुम्ही दिले आणि त्याला दिल्याच्या नंतर सुद्धा बारा तारखेला माझी माझा सवाल आमच्या पंकुताईंना पंकुताई मला सवाल तुमचा संभाजीनगरला तुम्ही एअरपोर्टवर उतरला बारा तारखेला तुम्हाला बारा डिसेंबर ही गोपीनाथजी मुंडे साहेब यांची जयंतीचा दिवस मान्य करतो मी तुम्हाला जायचं होतं तिकडे म्हणून वाकडी वाट करून तुम्ही संतोषच्या घरी का गेला नाही तो कावाद आहे माझा तुम्ही का गेला नाही किंवा फक्त बोलतात कोरड का धनुभाऊ तुम्ही जे बोललात ना गोपीनाथ गडाच्या अरे गोपीनाथ मुंडे कोण गोपीनाथ मुंडेंनी त्यांच्या कालावधीत मटक्याचा खटका मुंबईतला मुंबईतलं गॅंगर कुणी जर बंद केला असेल तर ते गोपीनाथराव मुंडेंनी बंद केलं गोपीनाथांच्या बरोबर सुद्धा आम्ही दहा दहा वर्ष काम केलं तो अनुभव वेगळा आहे तुमच्या पुढे अनुभव काम करणं वेगळा आहे चांगले, चांगले, तुम्हाला चांगले मोठले जे माणसं चांगले पंकूत आहे तुम्हाला माणसं जमत नाहीत तुम्हाला असे पाहिजे जे जे आमची आवला नाही आमची अवलाद स्वाभिमानी अवलाद आहे तुमच्या पुढे जे हजूर करणार नाही आजपर्यंत केला नाही आणि उद्या मी करणार नाही राजकारणात बाजूला जाऊन परंतु पंकता तुम्ही जस यायला पाहिजे होत तुम्ही आल्या नाही चुकलात याच उत्तर द्या काय असेल देऊ वाटलं तर द्या नाही तर अपेक्षा मी नाहीच भेटायला आला तर अपेक्षा काय तुमच्याकडून किमान तुमच्याकडून अपेक्षा होती ते नाही तीनशे टिप्पर वाळूचे चारशे पाचशे टिप्पर फुकाट राखेचे मी माहिती घेतली राग कस काय उचलित ते म्हणले डायरेक्ट पिस्तोल घेऊन हो येते अधिकारी म्हणतो इथं राग भरू नका कौली मी भिसक्याव अशा प्रकारची भाषा भिसक्यावची भाषा त्या ठिकाणी होती काय करीन चार लोक काय का करतील पन्नासिक लोक जर बंगाट होम पिस्तूल हे घेऊन अ राख म्हणजे आमचीच एक रुपया थर्मलला न भरता दोन हजार दोन सालापासून अव्याहतपणे पाचशे ट्रक फुकट चालल्यात त्याच चा उत्तर काय मग आहे चौदा ते एकोणीस तुम्ही होत्या तुम्ही का बंद केल्या नाही त्याचं कारण आहे की हे धनुभाऊचं घर वर आहे पंकोताईंचं घर खाली है। खाली हे सकाळी चहाला असतात आणि दुपारच्या नाश्त्याला वर असतात आणि धनुभाऊ पंकुताई धनुभाईंनी तुमचं सगळंच काढून घेतलेलं तुम्हाला मिळच नाही लागत सगळं झंटा आटम उदर है आणि हा सगळा झंता आटम कोण सांभळीत होता का नाव मला नाव घेत हे आणतो मी आमदार की सुद्धा मी नाही म्हणलं पण पंकजा ताई मानलेत भाड्याने दिली म्हणजे मंत्रिपद मी तर आत्ता म्हणतोय त्या स्वतः मानल्यात भगवान गडावर स्वतः मानल्यात भाड्याने दिले म्हणले मंत्रिपद यांनी निसतं डीपीडीसीच भाड्याने नाही दिली पालकमंत्रीपदच भाड्याने नाही दिलं राज्याच हे कोणतं कृषी खातं सुद्धा भाड्याने देऊ मग आता चुकीच्या माणसाच्या हातात भाड्याने दिलं होय आपलं ऊस तोडीशी संबंध आहे ते याच काय घ्यायचं म्हणते ऊस तो तोडायचं हार्वेस्टर त्या हार्वेस्टरला चार लाखाची सबसिडी केंद्र सरकार आणि राज्य सरकारची चाळीस लाखाची चार हजार चालव आयला आजकाल आमचं बी कवा भाव सटकलं होत त्यातल्या त्या दादा असल्यामुळे थोडं <laughs> वो प्रेशर आलं आजपर्यंत कोणाचंच प्रेशर नाही ठेवलं पण ओलिस प्रेशर येत गेला का कुठे माग काय बघ माझ म्हणणं आहे चाळीस लाखापैकी नऊ लाख वार्मिक करारच्या घरी गेल्याशिवाय फाईल मंजूर होत नव्हती खरंय का खोट काहीतरी ओस तोडे हात असतील वर हात करोना नाही दाखवा ना एक करोन कहाणी आमच्या बीड जिल्ह्याची करोण करोना कहाणी नाही म्हणत करोना कहाणी तर वेगळीच मी फक्त करोण कहाणी म्हणतोय करोन कहाणी करून करोना कहाणी तर रोज माझी माय मावली ती पहिली बायको पहिली बायको असून सुद्धा तिचे लय हाल चाललेत रे त्यामुळं मला अधिकच काही बोलायचं नाही भाऊ तुम्ही जे बोलतात ना तर चुकीच राख राखेमुळं दमा त्वचेचे आजार व्हायला लागले परळी तालुक्यातल्या लोकांना कोणी काही बोलत नाही वाळू बिंदल आणि दहीफळे नावाचा एक कोणीतरी पिया शिरसाळ्याला शिरसाळ्याला खरं आहे का खोटं एवढं सांगा शिरसाळ्याचं काढून शिरसाड्याचा दही फळे पक्षाच कार्यालय असल्यासारखा का वाटतो प्रकाश दादा तुमचा हो, हो पक्ष फार मोठा हो असा तुझाच पक्ष माझा नाही मै मुईचा नाही मोहनचा नाही तुझाच पक्ष आहे पक्ष असे सारख्या आनाम पक्ष वाढा अरे आख्या तीनशे ट्रक दही पड्याच्या मार्ग दर्शना खान पाचशे ट्रक द्याच्या मार्ग इलेक्शन मध्ये कुणी काय बोललो चोप बोललाय कोण कोटूंग देत पिस्तोल लावतोय अरे काय तारा काय अवस्था कुणीकडे नेली आणि तुम्ही गारान जमीन शिरसाळ्याची आखीच्या आखे डापली अरे चौदाशे एक्कर का हेक्टर जमीन होती सगळेच्या सगळी ढापली आणि मार्केट कमिटीला ना येत असते ना कोणी कोणीतरी अरे उठून उभारा ना मर्दा असला तर उप गणपत पाटलाचा मावळ जो असला तर उभं राहू नको यांनी चौदाशे एकर गाड जमीन हल्ली सगळे बाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंचे बगल बच्चे यांनी जमीन हल्ली आणि ओन सोडलाय अरे तुम्ही ओबीसी ओबीसी मानता तिथ बंजारा समाजाचे लोक होते बंजारा समाजाची स्मशानभूमी सुद्धा इकडेच घेतली एवढी आजो इलेक्शन आले की एवढी आजो इलेक्शन संपलं की भाज्या बंजारांचे बंजारांची आर्धी स्मशानभूमी तुम्ही घेतली बंजारा समाजाचं उठून लावलं आरधी समाजाचं तुम्ही फुले शाहू आंबेडकरांच्या गप्पा मारता अरे या देशामध्ये या राज्यामध्ये फुले शाहू आंबेडकरांचा विचार चालतो आम्ही सुद्धा मानतो चालतो त्या फुलेश भस्कर पारधी तोडली अजून बडे मिलिटरी मॅन बडे हा तर वंजारी समाजाचा आहे ना तुमच्या स्वतःच्या समाजाचा त्याच्या मुलाची ग्रामपंचायतला नोंद असून बडेला सुद्धा हकलून लावलं बडे ते म्हणतात मिलिटरी मॅन आहे मिलिटरी मॅन आहे अरे मानाबद्दल स्वाभिमान असावा लागतो आमच्याकडे शहीदांच्या खाणी आहेत शहीद सुभाष सानप सोंडगे वालेकर किती नावं वा घ्यायची भरपूर आहेत सगळी फार आहेत आमच्या बीड जिल्ह्यामध्ये वेळ जाईल म्हणून बोलत नाही ग्रामपंचायतला नोंद असून बडेच घर उपसून टाकलं बडेचा व्यवसाय उचलून टाकला त्याला जागा दिली नाही आणि एकूण सहाशे बाट्यात तुमच्या शिरसाळ्यात इट बाट्या सहाशे त्यातल्या तीनशे बोगश्या तीनशे आणि त्या सगळ्याच्या सगळ्या आदरणीय धनुभाऊ आणि छोटा होतो यांच्या आशीर्वादाने चालणार आहे याची चौकशी लावणाऱ्या जिल्हाधिकाऱ्यांना सांगणारे मी हे तिकडे जावा निसार पट्टेदार निसार पट्टेदार हा गोपीनाथजी मुंडे साहेबांचा कट्टर समर्थक होता मुस्लिम समाजाचा पंडितांना पडले हा निवडून आला एक महिन्यात टोकवाडीचा तिथे ॲक्सिडेंट होऊन गेला तिथले लोक काय म्हणते त्याबाबत हो, तुम्ही आणटी वेळ वाल्यावर तुमच्या पाया पडतो लाका खालचं दाखवा तुम्ही वरच दाखवा ऐस वैस हिंमत का झाली हे संतोष देशमुखापर्यंत येण्याची तिने सांगतो सांगतोय निसार पटेलची हत्या करण्यात आली तरी आता त्याचा पोरगा निवडून आला सरपंच आणि तो फक्त फक, फक, खोट्या नोंदी देत नाही म्हणून कमी वयाचा सरपंच म्हणून दादा त्याचं पदच काढून टाकलं सरपंच पदावरून काढला परत आला तो कोर्टाकडून आणि मारवाडी समाजाचं लोडा कुटुंब आहे प्रॉपर फरलेला नारायणराव राणे महसूल मंत्री असताना अडीच हेक्टर जमीन त्यांना आनंद फाउंडेशनला दवाखाना आणि वृद्धाश्रमासाठी दिली परवानगी आणली पण वाल्मिक तात्यालाच अध्यक्ष करा आणि साहेबांच्या कोणीतरी सचिव करा शिवाय तुम दवाखानं इधर नाही टाळ सकते मथाऱ्या माणसाची सेवा नाही कर सकते ऐसा इनका राज है आणि यादी केलेली यादी केली ह्याच्या पाठीमध्ये जाऊ जा संगीत दिघोळे ले? अरे लिहिले ले मी थांबा संगीत दिघोळे वसंत गीते किशोर फड काका गर्जे पांडुरंग गायकवाड बंडू मुंडे बापू आंधळे एवढे मर्डर झालेत आणि या मर्डरच्या नंतर यांची हिंमत झाली बेरीजकारा अख अर्ध पाव पंच्याहत्तर टक्के पान भरलं आणि वैशिष्ट्य असे खून करणारे बी यांच्याच घरी पाणी भरतेत आणि ज्यांचं गेले ते बी यांच्याच घरी पाणी भरतेत हा नवीन परवीचा पॅटर्न परावो तुम्ही शिकून घ्या आणि हा पॅटर्न याची व्याप्ती वाढत गेली म्हणून हे संतोष देशमुखांच्या पर्यंत आले म्हणून माझी विनंती आहे बर का आकांचं तर लय बाहेर यायला लागले बरं इथं आकाची जमीन मांजर सुंब्याला तर जमीन जाधव नावाच्या रसाळांची घेतली रसाळ जमीनच नाही त्या रसाळांची जमीन आहे आणि वाल्मिक अण्णाला काय टाकायचं पावायचं आणि ते नसते का स्विमिंग पूल टाकायचा आहे आणि जमिनी कोणाच्या बी वाटण त्याच्या जमिनी उकरतो अरे सिकंदराला सुद्धा ही परवानगी नव्हती अडाल हिटलरला सुद्धा नव्हती नवीन अॅडल्टिटलर तयार झाला का काय भेट दिल्या नेमकं काय झालं अत्यंत बेकारी अध्यक्ष मांजर संभा खिमरी शिमरी पारगाव तालुका माजलगाव दिघोळ दिघोळला तर आम्हाला कळतच नाही इतकी जमीन आहे आकाची इथपासून तर बीडच्या बीड शहर क्रॉस करून पण इकडं जमीन असे हे कुठून पैसे आले एवढे पैसे आणि मी म्हणले आता इथं संदीप भाई आहेत मी आहे खासदार आहेत प्रकाश दादा आहेत चार जण तर इथेच झालो चार मत तर आपण एका बाजूला राहतो ना फक्त एकच चौकशी करायची एक चौकशी कराय गेल्या दहा वर्षामध्ये हे पालकमंत्री असताना सत्तर टक्के निधी एकट्या परळी मतदारसंघाला गेलाय सत्तर टक्के आणि बाकीच्या आम्ही संदीप भाई आम्ही गेले कोर्टात हाय कॉर्टात हिंदू हिंदू बी हजार कहा संदीप भाई गया उदर त्याच्यामुळं सत्तर किती पैसे तिकडं आम्ही सांगू आणि सगळ्यांना माझी विनंती आहे हे लेकरू जरी उघड्यावर पडला असताना आपण सगळेजण मिळून त्याच्या मागे उभा राहण्याची आवश्यक फक्त सगळेजण माझ्या सहित तुम्ही सगळेजण उभा राहताल का नाही एवढा शब्द द्या जरा वर उभे राहा आणि यांना बिन बिनभाड्याच्या खोलूत घातल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही एवढा शब्द देतो आणि आपल्याला शब्द देऊन या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र